बोगस कुणबी नोंदीमार्फत कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्याचं पाप ह्या राज्य सरकारनं केलंय आणि त्याचे पापाचे धनी कोण असतील तर eknath shinde आहेत.
obc नेते नवनाथ आबा वाघमारे आज आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून काही जाणून घेऊयात. आबा, काय सांगणार, सध्या अठ्ठ्याण्णव जे प्रमाणपत्र आहे ते वाटप झालेले आहेत, काय भावना आहेत, काय सांगाल याविषयी?
विहिरीतच नाही तर पोहऱ्यात कुठून येईन अशी परिस्थिती आहे. maratha समाज मराठवाड्यात कुठेही कुणबी नाही, परंतु एखाद्या बिंडोक असणाऱ्या आंदोलकांनी मागणी करायची, राज्य सरकारने त्याच्या मागणीला समर्थन द्यायचं, राज्य सरकारने त्याच्या मागण्या मान्य करायच्या. खरं तर मराठवाड्यात कुणबी एकही प्रमाणपत्र नाहीये, परंतु यापूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde यांच्या प्रेशरमुळं बोगस कुणबी नोंदीमार्फत कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्याचं पाप ह्या राज्य सरकारनं केलंय आणि त्याचे पापाचे धनी कोण असतील तर eknath shinde आहेत. आणि कारण eknath shinde स्वतः maratha असल्यामुळे स्वतः गद्दारीचा ठसा पुसण्यासाठी त्यांनी maratha समाजाला कुठेतरी obc मध्ये घुसखोरी करण्यासाठी प्रयत्न केला, अधिकाऱ्यांना प्रेशर केला, अधिकाऱ्यांना दबाव टाकला आणि गेल्या दोन वर्षात मुख्यमंत्री असताना त्यांनी बोगस असे कुणबी हाताने खाडाखोड केलेल्या नोंदीमार्फत जे लोकांनी दाखवल्या त्याच्यावर बोगस कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्याचे आदेश दिले आणि अधिकाऱ्यांना धमकावून ते प्रमाणपत्र वाटप झाले. परंतु येणाऱ्या काळात ती सुद्धा त्याच्या जर चौकशा केल्या ना तर नक्कीच ती सुद्धा रद्द होतील आणि आम्ही त्या चौकशा सखोलात सखोल जाऊन करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आमचे कार्यकर्ते असतील, आमचा समाज बांधव असतील, जे जे कोणी प्रत्येक गावातील आमचे समाजसेवक असतील, हे प्रत्येक गोष्टी गावागावातल्या गावगाड्यात कुठं कुणबी प्रमाणपत्र दिली याच्याकडे लक्ष ठेवून आहोत आम्ही. आणि आताचे जे अठ्ठ्याण्णव आहेत तर ठीक आहे, आता जे तपासून सुरू आहे, कारण की आता eknath shinde मुख्यमंत्री आले नाहीत त्यामुळं थोडं तपास यंत्रणा टाईट असेल, कुणाचाही प्रेशर नाही, त्यामुळे जे योग्य आहेत. पण माझं मत आहे ते सुद्धा अठ्ठ्याण्णव बोगसच असायला पाहिजे, ते सुद्धा येणाऱ्या काळात दूध का दूध पाणी का पाणी झाल्याशिवाय राहणार नाही. कारण की कुठतरी स्थानिक अधिकाऱ्यांचा, स्थानिक नेत्यांचा, आमदार खासदारांचा प्रेशर त्याच्यात बीडमध्ये असेल, जालन्यामध्ये असेल, आता ह्या दोन्ही जिल्ह्यामध्ये तर जरांगेचा स्वतःचा अधिकाऱ्यावर दबाव आहे आणि ह्या दोन जिल्ह्यातले नक्कीच कुणबी प्रमाणपत्र हे आत्ताचे सुद्धा अठ्ठ्याण्णव पैकी जे काय निघले दोन जिल्ह्यात हे शंभर टक्के बोगस आहेत. यामध्ये सुद्धा आम्हाला तपास करावा लागेल आणि नक्कीच आम्ही त्याच्यामध्ये दाद मागू.
आबा, चोवीस हजार प्रमाणपत्र दिल्याचं विखे पाटील म्हणतायत, काय सांगाल?
हे बघा, विखे पाटील निव्वळ बिंडोक असणारा मंत्री आहे, अक्कल शून्य असणारा मंत्री आहे आणि जातीवादी असणारा मुख्यमंत्री. ज्या विखे पाटलाला गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्या आजोबांना सत्ताधीश बनवलं, वडिलांना सत्ताधीश बनवलं आणि त्यांना सुद्धा बनवलं, त्यांचं शेंबडं पोरगं खासदार केलं, त्या विखे पाटलांना जर ओबीसीची जर हत्या करायची असेल तर नक्कीच ओबीसीने आता सुद्धा विखेंच्या बाबतीत विचार केला पाहिजे. येणाऱ्या दोन हजार एकोणतीसच्या विधानसभेला विखेंच्या कुटुंबाला बायकॉट करणं गरजेचं आहे. विखे जर मतदान मागायला आले तर चपलाने तोंड हाणणं गरजेचं आहे यांचं, कारण की गेल्या अनेक दिवसापासून विखे फक्त जरांगेची भाषा बोलतायत आणि जरांगेने जे मागायचं ते विखेंनी देण्यासाठी विखेंचा प्रयत्न असतो, परंतु ओबीसींचा विचार न करता जो गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे अतिशय दबलेला पिचलेला समाज, अठरा बगड जातीतील बारा बलुतेदार, अठरा आलोतेदार ह्या समाजावर जर अन्याय होत असेल तर सत्ता सत्ताधारी कोणी असेल तर त्याला सगळ्या समाजाचा विचार करावा लागतो. परंतु हा बिंडोक विखे फक्त maratha समाजाचा विचार करतो आणि ओबीसीवर अन्याय करण्यासाठी वारंवार वक्तव्य होतात. जरांगेने काही मागितलं, चुकीचं मागितलं तरी ते म्हणजे जरांगेची मागणी योग्य आहे आणि ओबीसीच्या आंदोलकांनी बोललं की ते म्हणजे त्यांचं चुकीचं आहे, हे चालणार नाही. त्यामुळे दोन हजार एकोणतीसला नक्कीच राधाकृष्ण विखे असतील किंवा त्यांच्या कुटुंबातला त्यांचा शेंबडा पोरगा सुजय विखे असेल किंवा कुटुंबातलं कोणी जरी उमेदवारी करत असेल तर नक्की विधानसभा लोकसभेमध्ये आम्ही obc म्हणून त्यांना घराचा रस्ता दाखवू, त्यांना बायकॉट करू आणि त्यांना ओबीसीचा हिसका दाखवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
आबा, महानगरपालिकांचं बिगुल वाजलेलं आहे, obc म्हणून कसं पाहताय निवडणुकीकडे?
हे बघा, प्रत्येक obc प्रत्येक पक्षाने ओरिजिनल मूळ ओबीसींना तिकीट दिलं पाहिजे, नाही तर आम्ही तो विरोध करत आलो. आताच या जिल्ह्याचे भाजपचे जिल्हाध्यक्ष नारायण कुचे यांनी अंबड नगर परिषदेमध्ये एका बोगस उमेदवाराला तिकीट देण्याचं काम केलं, ते सुद्धा मी बोललो. आणि आम्ही येणाऱ्या काळात आता हे महानगरपालिकेसंदर्भात आम्ही सभा घेणार आहोत. एखाद्या पक्षाने जर बोगस नोंदीमार्फत आता प्रमाणपत्र काढलेत लोकांनी, त्याच्यातून जर तुम्ही ओबीसीत घुसखोरी करत असाल, अशा लोकांना जर पक्ष तिकीट देत असेल तर त्या पक्षांना obc बायकॉट करेल. त्यामुळे आमची obc समाज म्हणून, ओबीसीचा आंदोलक म्हणून आमच्या सर्वच पक्षांना आम्ही सध्या विनंती करतोय, सांगतोय की तुम्ही मूळ ओबीसींना तिकीट द्या, ओबीसीच्या जागेवर ओबीसीला तिकीट द्या, नाहीतर आम्ही सुद्धा ठरवलेलं आहे obc ओबीसीलाच मतदान करणार आहे, पण खुल्या जागेवर जे maratha उभा राहतील त्यांच्या विरोधात आम्ही ओबीसीचे उमेदवार उभा करणार आहोत आणि त्यांना ताकदीने निवडून आणण्यासाठी आम्ही स्वतः प्रयत्न करणार आहोत आणि येणाऱ्या काळात ते तुम्हाला पाहायला मिळेल. गेल्या दोन हजार एकोणतीसला ओबीसीची ताकद आम्ही दाखवून दिली. ज्या जरांगेने दंड थोपटले, मोठमोठ्या वल्गना केल्या, अरे त्या maratha समाजाचे अठरा आमदार आम्ही महाराष्ट्रामध्ये कमी करून दाखवले आणि आमच्या obc जागा झालं म्हणून ओबीसीचे एकोणचाळीस आमदार या महाराष्ट्रामध्ये वाढलेले आहेत. आणि ह्या जरांगेने जर असाच जातीवाद करत राहिला, या जातीवादी विखेने जर असाच जातीवाद करत राहिला तर नक्कीच येणाऱ्या दोन हजार एकोणतीसच्या विधानसभेमध्ये शंभर ओबीसीचे आमदार वाढतील आणि मराठ्यांचे शंभर कमी केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाहीत. कारण की आम्ही अन्यायग्रस्त लोक आहोत. गेल्या अनेक वर्षापासून यांच्या पखाखाली आम्हाला काम करावं लागलं, यांच्या दबावाखाली आम्हाला काम करावं लागलं, यांच्या आजपर्यंत आम्ही यांच्या दबावाला बळी पडून काम करत आलो. आणि जर हे सत्ताधीश साखर कारखानदार हेच, आमदार हेच, खासदार हेच, मंत्री हेच, सुतगिरण्या यांच्यात, शिक्षण संस्था यांच्यात, जिल्हा परिषद पंचायत समिती यांच्याच ताब्यात, हे एवढं देऊन जर यांचं पोट भरत नसेल, ओबीसीच्या ताटातलं हिसकावून घेण्याचा जर यांचा मानस असेल तर obc समाज बी आता काही दूधखुळा राहिलेला नाही. आणि अन्याय झाल्याच्या नंतर प्रत्येक समाजाला आपली जात कळत असती, आपले महत्व कळत असतं आणि आपले अधिकार कळत असतील. डॉक्टर बाबासाहेबांनी जे ते अधिकार दिलेले नक्कीच obc समाज वापरल आणि येणाऱ्या एकोणतीस मध्ये ज्यांनी ज्यांनी ओबीसीना त्रास देण्याचं काम केलंय त्यांना घराचा रस्ता दाखवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, obc समाज स्वस्थ बसणार नाही. आणि आता महानगरपालिका असतील किंवा येत्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये सुद्धा ओबीसीवर कोणी अन्याय करत असेल, कुठला पक्ष अन्याय करत असेल तर त्या पक्षाला नक्कीच त्याचा फटका बसल्याशिवाय राहणार नाही. आणि obc म्हणून आम्ही पुन्हा ठणकावून सांगतो की मूळ ओबीसीना या पक्षाने तिकीट द्यावं, अन्यथा जशा तसं उत्तर मिळून जाईल.
मनोज जरांगे पाटील सध्या दिल्ली दौऱ्यावर आहेत, कसं पाहता?
त्यांनी अमेरिकेत गेलं पाहिजे, कारण की ते फार महान नेतृत्व आहे ते आणि त्यांचं शिक्षण बी अफाट झालंय, पाचवी नापास आहेत ते, पण कुठून काय मुद्दे काढतात, फक्त इथं जायचं तिथं जायचं, याच्यावर दबाव टाकायचा त्याच्यावर दबाव टाकायचा, आणि सगळे त्यांच्या आसपास कोण लोक आहेत, सगळे गुंडगिरी करणारे लोक यांच्या जीवावर इकडे तिकडे फिरणं सुरू आहे. आंदोलन फसलेलं आहे, maratha समाजाच्या तोंडाला पानं पुसलीत, परंतु maratha समाज खरं तर जे काही अंधभक्तांनी आता डोळे उघडले पाहिजे. जर मुंबईमध्ये जर जी आर काढलाय आणि तुम्हाला जर अठ्ठ्याण्णव प्रमाणपत्र मिळत असतील तर तुम्हाला काय मिळालं याच्यातून तुम्ही अभ्यास केला पाहिजे. आणि खरं तर तुमच्या या हट्टापायी तुम्ही ईडब्ल्यू एस सारखं चांगलं आरक्षण घातलंय. आणि जर ईडब्ल्यू एसचा विचार केला तर एस सी आणि ईडब्ल्यू एसचा कट ऑफ जर पाहिलं तर लेवलला आहे, आणि तुम्ही आमच्यामध्ये obc मध्ये घुसखोरी करून obc आणि ओपनचा कट ऑफ सारखा आहे, म्हणजे तुम्ही काय मिळवलं? आज तुम्हाला ईडब्ल्यू एस असतं तर तुमचे मुलं नोकरीला लागले असते कमी मार्कमध्ये, तुमचे मुलं नोक शिक्षणामध्ये तुम्हाला कमी मार्कमध्ये तुम्हाला ऍडमिशन मिळाले असते. परंतु जर तुम्ही फक्त obc मध्येच घुस करायचं आणि obc ची राजकीय हत्या करण्याच्या मानसिकतेतून जरांगेनी निजामी मराठ्यांच्या इशाऱ्यानं, निजामी मराठ्यांच्या आदेशानं या विस्थापित मराठ्यांचं वाटोळं करण्याचं काम सुरू केलंय. फक्त निजामी मराठ्यांना सत्ता देण्यासाठी गरीब मराठ्यांचं वाटोळं करण्याचं काम जरांगे करतोय. आणि जरांगेला एवढी गरीब, ते म्हणतो ना माझे गरीब मुलं बाळ आहेत आमचे, मराठ्यांची गरीब लेकरं, तर मग जरांगेने किती गरीब लेकरांना उमेदवारी दिली विधानसभेची, जरांगेने किती गरीब लेकरांना लोकसभेमध्ये मदत केली. अरे ते गरीब लेकरू होतं ते आपला मंगेश साबळे, ते इथं उमेदवारी करत होता, मग त्या मंगेश साबळेला त्यांनी विरोध केला, का निवडून दिलं नाही? त्यांनी जर जरांगेने सपोर्ट केला असता तो खासदार झाला असता. परंतु प्रस्थापित असणारा निजामी असणारा कल्याण काळेला यांनी मदत केली आणि त्याला निवडून आणण्याचं काम केलं, गरिबाच्या लेकराला घरी पाठवण्याचं काम केलं. असंच विधानसभेमध्ये सुद्धा एकाही गरीब मराठ्यांच्या तरुणाला तिकीट दिलं नाही. आणि आता कुठं मला गरिबाच्या लेकराची लय काळजी म्हणतो, अरे गरिबाच्या लेकराची काळजी तर तो शिक्षणात आणि नोकरीतल्या आरक्षणासाठी हट्ट धरला असता. याला फक्त राजकीय आरक्षणाची गरज आहे. आणि राजकीय आरक्षण कुणाला लागतं? ज्याला सत्ताधीश व्हायचंय. गरिबांची लेकरं कुठं राजकारण करलेत? गरिबांची आता कुठं परिस्थिती राहिली राजकारणात? आता सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता मिळवण्याचं साधन झालंय, त्यामुळे गरिबाचं राजकारण राहिलं नाही. परंतु जरांगे फक्त निजामी मराठ्यांसाठी, प्रस्थापित मराठ्यांसाठी, पैशावाल्या मराठ्यांसाठी काम करतोय आणि फक्त त्याला स्वतःची प्रसिद्धी आणि maratha समाजाच्या गरीब लोकांना दिशाभूल करण्याचं काम करत आहे. परंतु maratha समाजाच्या लोकांनी आता अभ्यास करावा आणि नक्कीच ज्यावेळी maratha गरीब मराठ्यांना कळन त्यावेळेस maratha जरांगेला बुटाडाने खेटराने हल्ल्याशिवाय राहणार नाही आणि तो काळ जास्त दूर नाही, कारण की आता लवकरच तो काळ जरांगेला पाहायला मिळेल आणि आपल्याला सुद्धा पाहायला मिळेल.
अ, निश्चितच आपण पाहिलं तर अ, जे अठ्ठ्याण्णव प्रमाणपत्र आहेत हे कुठेतरी बोगस आहेत आणि जे या निवडणुका होऊ घातल्या आहेत त्या निवडणुकांमध्ये ओबीसीला ओबीसीच्या जागेवर लढल्याचं पाहिजे असं कुठेतरी मत आता नवनाथ आबा वाघमारे यांनी व्यक्त केलेलं आहे. Ajay Gade, L S Marathi, Jalna.